सफरचंदाच्या पेट्यांनी भरलेले दोन ट्रक परस्पर विकल्याची घटना घडली असून यात अहिल्यानगरमधील व्यापाऱ्याला एकोणावीस लाखांचा गंडा घातलाय. सफरचंदाच्या दोन वाहनांमधील माल परस्पर विकून अहिल्यानगर शहरातील एका फळ व्यापाऱ्याची तब्बल अठरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बत्तीस रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नगर तालुक्यातील shirdi येथे अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान ही घटना घडली आहे. तर संतोष ढवणे राहणार माळीवाडा अहिल्यानगर असं फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी ढवळे यांनी तीस ऑक्टोबर रोजी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सत्यनारायण पांडे, भोपाळ, मध्य प्रदेश, मोईन शेख मुन्सी बागवान, शेख मोहसिन शेख मुन्सी बागवान, शफी बागवान राहणार बुलढाणा, तर devendra पंडित राहणार किसनगड बासलवर राजस्थान अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे. फिर्यादी ढवळे यांचा फळांचा व्यापार आहे. त्यांनी संशयित आरोपींकडे सफरचंदांच्या पेट्यांनी भरलेले दोन ट्रक पाठवले होते. मात्र संशयित आरोपींनी संगनमत करून हा माल परस्पर विकून टाकला. यात एका ट्रकमध्ये सहा लाख एकोणसत्तर हजार तीनशे नऊ रुपयांच्या पाचशे पाच फुल पेट्या आणि बहात्तर हाफ पेट्या, तर दुसऱ्या ट्रकमध्ये बारा लाख तीस हजार रुपयांच्या सातशे तीन फुल पेट्या असा एकूण अठरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बत्तीस रुपयांचा माल होता. तर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संतोष ढवळे यांनी अहिल्यानगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.